नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. उडाणे गावाजवळील डोमकानी तलावपाडाजवळ मळगाव कालदार व जामदा या गावातील लोकांना मेंढपाळ राहणाऱ्या घरावर केला हमला. दहा ते पंधरा जण गंभीर जखमी. दोंडाईचा जवळील ब्राह्मणी या गावाला मान्य संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे व पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते श्रीराम मंदिर आणि बुद्धविहार येथे सामाजिक मंडप बांधकाम भूमिपूजनाचा झाला कार्यक्रम. डोमकानी तलावपाडा या ठिकाणी दिनांक अकरा नऊ अठरा रोजी दुपारी एक वाजता मडगाव कालदर व जामदा गावातील लोकांनी आमच्या वाड्याच्या ठिकाणी येऊन जे मिळेल त्याला लाट्या काट्यांनी मारहाण करीत एकदम हमला केला. दोनशे ते तीनशे लोकांचा ताफा होता. आमच्यावर अचानकपणे हमला करून त्यात दहा पंधरा जणांनी गंभीर जखमी केले, हातपाय तोडले. जामदा गावातील हमला करणाऱ्या दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. कलम एकशे त्रेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, तीनशे पंचवीस, पाचशे सहा, चारशे सत्तावीस, चौतीस प्रमाणे गुन्हाही दाखल करण्यात आला. आरोपी शिवदास उदासिंग पवार व शिवासिंग तवल पवार या दोन जणांना ताब्यात घेतले. फॉरेस्टची जमीन खाली करण्यासाठी हा हल्ला केला. संसाराचे भांड्याचे वाकवून तोडून नुकसान केले. मंदिराचे जमा केलेले एक लाख रुपये लुटले. सोने चांदी गोणीतील पैसे असे सर्व हल्लेखोर यांनी लुटून ने नेले. निजामपूर पोलीस स्टेशनला काशीनाथ सोनकर वासदरे, शिवदास भाऊराव वाघमोडे राहणार धुळे, आप्पा मदने राहणार डोमकानी, तापीराम मदने डोमकानी, सोमवागैकर राहणार रानमडी आदी सर्वांनी निजामपूर पोलीस स्टेशनला भे भेटून संपूर्ण माहिती व फिर्यादीचा आढावा घेतला.
फ्रॅक्चर करणे, नुकसान करणे, शिवीगाळी, हाणमारी या सगळ्या प्रकारचे.
आणि जे स्त्रियांचे जे पातळ फिरले त्यांनी म्हणजे
हां.
पैसा बी नेलं, सोनं घेऊन गेलं.
किती लोक होते?
गणसावटी लोक होती.
तरी
शे दोनशे तीनशे चारशे माणूस असं.
होते. तुम्हाला कुणाला मारलं का इथं?
आम्हाला बी मारलं ना.
मारलं.
हा,
आज तुमच्या घरचं कुणाला मारलंय का?
मग आमच्या घरच्या मा मोठ्या बायाला मारले.
कुठे येते आता?
ते दवाखान्यामध्ये त्या नंदुरबारच्या.
हा, लई लागेल का?
लय लागिले, पाय मोडून टाकिले.
पाय मोडून टाकले. तुमच्या बाया माणसाला कुणाला मारलंय का?
मग बायाला बी मारिले ना.
बायांनाही मारेल. तुमचं काय काय जायला इथून आता?
आमचं ज बा सो- सोनं जायले, चांदी जायले, पैसे गेलं.
हां, पैसे किती जायले तर
पैसे बी दोन लाख गेलं ते.
काय याचे दोन लाख ते
मंदिर बांधाय का?
मंदिर बांधायसाठी आणलं.
मंदिर बांधासाठी जमा केले होते.
हा हा.
म्हणजे फाळा होता तुमच्या जवळ ठेवलेला होता दागदागिने काय जायले तर गेल्या त्यांच्या जायला किती बाराच्या होत्या?
द- येल्या त्यांच्या जायले तर. हा हा, पन्नास बाराच्या होत्या.
सोनं नाणं काही?
दोन पाच ग्राम होतं काय ते.
पाच ग्राम सोनं आणि पन्नास बाराच्या दंच्या आणि दोन लाख रुपये आणि वरून मारझोड बी केलं तुम्हाला.
त्यांच्या. हा, दोन लाख रुपये. आणि मार रोड बी केला.
म्हणजे ते पैसे तुम्ही घेऊ देत नव्हते म्हणून तुम्हाला मारलंय, पैसे घेऊ देत
म- म्हणून मारला आम्हाला.
यांना पकडून ते सांगत होते,
नव्हते म्हणून.
हा.
तुम्ही दाखवा कुठे आहे.
मेंढ्या लिहिल्या आणि त्यांचं काय संबंध नव्हतं, गावाल्याने मेंढ्या लिहिल्या. गावाल्याने मेंढ्या लिहिल्यानंतर फारिसावाल्याला फोन करून गावांनी बोलावून घेतला. तो बा दंड आम्हाला दादागिरी करून घेतला.
किती घेतला?
तीस हजार रुपये रोख ठोक घेतलं, पावती पण नाही दिली.
पावती दिली का?
कोण होता अधिकारी?
काय त्याचं नाव आहे का?
त्याचं नाव मायाला देण्यात नाही.
शिपाई कोण आहे?
हा, शिपाई आता काशीनाथ सांगीन ना.
शिपाई कोण होता? संघटना प्रदेशाध्यक्ष. काल बारा वाजता या डोमकानीच्या बाजूचे तीन गावाच्या लोकांनी मिळून सनी या ठेलारी समाजाच्या वाड्यावर लुटमार केली. ती लुटमार अशी केली की काल या डोमकानीपासून एक सहा किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, त्या गावात जत्रा होती. त्या यात्रेला हे ठेलारी बांधव गेले होते. घरी फक्त मुलं आणि बाया होत्या आणि जे काही मनुष्य होते ते मेंढ्या चारण्यासाठी बाहेर गेले होते. आणि ते साधून सनी यांनी काल या तिघा गावातल्या लोकांनी एक संगनमत करून सनी यांच्या वाड्यावर दरोडा टाकला. आणि दरोडा टाकून सनी, कारण की यांना घरदार काही नाही आहे, हे जंगलात राहतात, म्हणजे भटके भट कायम भटकती करत राहतात. ते भटकती करत असताना यांना जिथं मेंढ्यांना चारा मिळेल, पाणी मिळेल, तिथं हे यांचं बस्तान मांडतात. आणि त्या बस्तानच्या ठिकाणी जे काही मेंढ्या विकून, काही खत विकून किंवा दूध विकून जो काही दोन पैसे हे गाठीशी ठेवतात, ते गा दोन पैसे हे पोतड्यामध्ये ठेवतात. त्याला आपलं जसं आपण पाकिट म्हणतो ते यांचं पाकिट हे पोतडं असतं, शिवलेलं पोतं. आणि त्या पोत्यामध्ये या बायांचे दागदागिने, मुलांचे दागदागिने किंवा जे दोन पैसे संग्रहलेले असतात ते सर्व त्या पोतड्यांमध्ये होतं. आणि या तीन गावातल्या जे काही गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक आहेत यांनी दरोडा टाकून सनी काल अन्नधान्य, ज्या दागदागिने व पैसे सर्व लुटमार करून सनी आणि जे काही दहा बारा लोक होते, दहा बारा ठेलारी बांधव इथं आजूबाजूला मेंढ्या होते, त्यांना कळलं की आपल्या वाड्यावर दरोडा पडला आहे, तर त्यांनी वाड्याकडे धाव घेतली. तर त्यांनी त्या दहा बारा लोकांना असं मारलेलं आहे की त्यापैकी दहा बारा लोकांपैकी तीन बा लेडीज आहेत, म्हणजे स्त्रिया आहेत. त्या स्त्रियांचा विनयभंग करून सनी त्यांची छेडछाड केली आणि त्यांना मारझोड केलं. तर त्यांना आवरण्यासाठी हे जो ठेलारी बांधव गेले होते, या ठेलारी बांधवांना त्या अडीचशे ते तीनशे लोकांच्या जमावांनी इतकं मारलं आहे की ते नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. त्यापैकी तीन अत्यवस्थेमध्ये आहेत. तर यांच्यावर दरोडे दरोड्याचा गुन्हा जर दाखल नाही झाला तर येणाऱ्या आ सात ते आठ दिवसामध्ये ठेलारी महासंघाच्या वतीने महाउग्र आंदोलन छेडण्यात येईल आणि याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील याची खबरदारी घ्यावी आणि त्वरित यांना अटक करावी, ही मी महाराष्ट्र ठेलारी महासंघाच्या वतीने प्रशासनास प्रार्थना आग्रहाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ब्राह्मणे या गावाला भव्य श्रीराम मंदिराचे लोकार्पण आणि बुद्ध विहार येथे सभामंडप बांधकाम पूजन सोहळा माननीय संरक्षण मंत्री सुभाष भामरे व पर्यटन मंत्री जयकुमार रावल भाऊ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. राम मंदिर सभा मंडपसह या ठिकाणी भव्य दिव्य असे राम मंदिर ब्राह्मणे गावात बांधले. या मंदिराचे आज लोकार्पण करण्यात आले आणि बुद्ध विहार सभा मंडप बांधकामाची भूमिपूजन करून या गावाला चांगलं स्थान देण्याचा प्रयत्न केला आहे. राम मंदिर हे अयोध्या सारखे झाले पाहिजे. ज्या रामाचे स्मरण आम्ही करतो त्याचा जन्म अयोध्येला झाला, तितक्याच अयोध्या रामाच्या गावाला झाले पाहिजे, असे पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले. या कार्यक्रमाला उपस्थिती संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, पर्यटन मंत्री जयकुमार रावल, सभापती नारायण पाटील, लोकसेवक वानखेडकर, कामराज भाऊसाहेब, सिसोदिया मॅडम, सरपंच ताई ब्राह्मणे, राम बदाने, गावातील शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
संरक्षण राज्यमंत्री आपले लाडके खासदार आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे, वर्धाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष आईसाहेब ज्ञानकोबाई रावल, शिंदखेड्याच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष रविसाहेब रवींद्र वानखेडे, मार्केट कमिटीचे चेअरमन नारायण भाऊसाहेब, रवींद्र उपस्थिती आहे. या आमच्या गोड कार्यक्रमाला त्यांची प्रमुख उपस्थिती आहे आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होतोय हे शिंदखेडा तालुक्याचे तुमच्या आमच्या सगळ्यांचे लोकप्रिय नेते आणि ज्या दिवसापासून नामदार झाले त्या दिवसापासून जो विकासाचा जोरात पाऊल शिंदखेडा तालुक्यातनं आपण घराघरांना धडकी झाली असे आपल्या सगळ्यांचे लाडके नेतृत्व माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल. आणि त्याच्या संकल्पनेतनं
आमच्या दलित बांधवांच्या माध्यमातून एक सुंदर असं मंगल विहार तिथे तयार करून पुढच्या काळामध्ये मंगल कार्यालय तिथे तयार व्हावं. राम मंदिर हे अयोध्याला झालं पाहिजे, हा आमचा अधिकार आहे. राम ज्या नामाचं स्मरण आपण करतो तर त्यांचा जन्म अयोध्यामध्ये झाला, तर अयोध्येला एक दोन एकर नाही, जितकी अयोध्येची जमीन आहे ती सगळीच्या सगळी रामाच्या नावानं झाला पाहिजे. हा आमचा आग्रह आहे, आमचा हक्क आहे. कधी कधी आपल्या देशामध्ये सर्व इंडोनेशियामध्ये इंडोनेशियाच्या नोटावर गणपतीचं त्याच्यामध्ये फोटो आहे, इंडोनेशियाच्या नोटावर गणपतीचा फोटो आहे आणि आमच्या देशामध्ये मात्र आम्हाला करण्याचं चौर्य आहे, आहे.